जन्म झालेला आहे. खर तर त्यांच्या वडिलाचं जे नाव होतं भिक्कू धोत्रे आणि आईचं नाव होतं रुक्मिणी धोत्रे. आणि रमाबाईला त्यागमूर्ती म्हटलं जातं. आता त्यागमूर्ती म्हणजे काय, तर त्याच्यासाठी एक छोटीशी तुम्हाला त्यांच्या जीवनातली खरी गोष्ट सांगणार आहे. गोष्ट कशी असतात? काल्पनिक असतात, पण मी तुम्हाला त्यांच्या जीवनाची, त्यांना त्यागमूर्ती का म्हणायचं आणि रमाईच्या जीवनामध्ये जेवढ्या अडचणी आल्या तेवढ्या कुठल्याही स्त्रीच्या जीवनामध्ये आलेल्या नाही. आणि सर्व अडचणीवर मात करून एखादी स्त्री जेव्हा स्वतःला सिद्ध करते तेव्हाच ती कौतुकास पात्र ठरते. आता या देशामध्ये अनेक स्त्रिया झाल्या, अनेक स्त्रिया झाल्या, जिजाबाई झाल्या, अहिल्या देवी झाल्या, सावित्रीबाई फुले झाल्या, पण यापेक्षाही सावित्रीबाईचं जीवन वेगळं आहे. सावित्रीबाईपेक्षाही रमाबाईचं जीवन वेगळं आहे. कारण
बोलत होती रमाई मनाला, सोडून जाते साहेब तुम्हाला, सोडून जाते साहेब तुम्हाला. बोलण्याची संधी गेली, राम तुमची मुकी झाली. बोलण्याची संधी गेली, राम तुमची मुकी झाली. जाते सोडून सर्वांना, घडी काळाची आली. सांभाळा आता दुबळ्या जनाला, सांभाळा आता दुबळ्या जनाला. बोलत होती रमाई मनाला, बोलत होती रमाई मनाला, सोडून जाते साहेब तुम्हाला, सोडून जाते साहेब तुम्हाला. मी किती भाग्यवान, जाते भरल्या कपाळानं. मी किती भाग्यवान, जाते भरल्या कपाळानं. कुंकू शेवटचं साहेब, लावा तुमच्याच हातानं. सांगन माझ हेच तुम्हाला, सांगन माझ हेच तुम्हाला. बोलत होती रमाई मनाला, बोलत होती रमाई सोडून जाते साहेब तुम्हाला, सोडून जाते साहेब तुम्हाला. गाणं बोले मन आनंदून गेले, मला वाटला वयाला माझे साहेब आले. आले चंद्रकांता अश्रुनयनाला, आले चंद्रकांता अश्रुनयनाला. बोलत होती, बोलत होती, बोलत होती रमाई मनाला, सोडून जाते साहेब तुम्हाला, सोडून जाते साहेब तुम्हाला.